अगाय I I, वर गेली काय?
वर गेली.
लका म्हातारीला लघवीला नेताना धरून न्यायला लागत होत.
बा.
आणि वर कशी काय आई गेली रे?
मी विचारलं की आईला, आई म्हणलं तुला घरातनं बाहेर जाता येत नव्हतं, परंतु तू चंद्रावर गेलीच कशी?
मग? हा बरोबर आहे. एवढं रान कसं तोडलं?
बाळा म्हणली मी डोक्यानं हुशार.
हा. तर पहिल्यापासूनच रे.
म्हणली रॉकेट न गेली, म्हणली रॉकेट रॉकेट तयार करू.
अय्यो, रॉकेट तयार करून वर गेले.
हा.
काय जुनी माणसं लय विचारवंत रे.
आज 60 एकर जमीन आहे, 60 एकर जमीन वर चंद्रावर.
कुठं? चंद्रावर 60 एकर.
आणि ती मी कब्जात घेतली म्हणली.
आणि ती तुझ्या आईच्या खालची जमीन. अरे म्हणजे गावातली.
आहे की 40 एकर.
नक्कीच म्हणलं की आता वर 60 एकर आणि खाली 40 एकर. नेमका 100चा आकडा ओलांडला.
आणि किती एकराचा मालक मी फकडे झालो.
100 एकराचा.
आई म्हणलं तू खाली नाही बाळा म्हणली, वर बागायत करणार आहे.
आई मग तिला आणि ती खालचं बागायच
हा?
ते तुझ्यावर सोपवलं काय की तिनं. आईला नशीबवान तू पोरगा गड्या.
मग आता मला सांग, वरची किती जमीन?
हा
60 एकर.
एकर 40 एकर.
आणि खालची 100 एकराचा बागा झालोय मी. काय कमी कमवलं का माझ्या आईनं?
लयला का मिळवलं वर बी जाऊन खाली बी येऊन. म्हणजे खालची बी वरची बी दोन जमिनी.
मी आता बारका राहिलो नाही, नुसता संडासला जायचा झालो तर मी हेलिकॉप्टर मध्ये जातो.
आणि मग आणि पंख्यावर पाय ठेवून बसा बसा हाकतो. कारण येताना काय करतो?
चालत येतो.
येतो. डोंगान पुसायचं तसंच ठेवतो म्हणावं का पंख्यालाच पुसतोय.
मला काय कमी आहे? 100 एकराचा बागायतदार.
आणि गाढवा मग रडायला काय झालं रे? किती किती वाजता आई गेली तुझी?
11 तारखेला
11 तारखेला. 12 तारखेला माझं म्हातारं गेलं. लय वाईट झालं.
आई घातली माझ्या घरात काय करणार?
बेकारी आली, दिवसच बेकार लागलं.
म्हातारं नेमकं गेलं,
म्हातारं गेलं 12 तारखेलाच गेलं.
कुठं तपास काढला का नाही?
काय आता कुठं फिरू? फिरण्यासाठी होती ती जमीन विकली, पैसे गेलं, जमीन गेली.
वा हा,
म्हाताऱ्याचा काय तपास लागला नाही.
तपास नाही लागला.
कसं म्हातारा निसटलं.
हा
आता वैतागून गेलो, बिगर आधारी घालून घरात जाऊन झोपलो.
वा, झोपला निराशी जाऊ.
आता काय करू?
मग काय केलं?
कर्माना झोपलो.
हा,
म्हातारा स्वप्नातच आलं.
नको
उशाला बसलंय.
नाही नाही, तुझ्या म्हाताऱ्याचा जीव तुझ्यावर होता ना
अरे मग एकुलता एक मी मुलगा त्याला.
बर.
म्हातारा माझ्या जवळ येऊन बसले आणि मला म्हणतं, भाऊ होती ती जमीन इकली आणि आंब्याखाली येऊन झोपलायच काय?
काय म्हणलं? बाय. हा.
मी म्हणलं तुमच्यासाठी जमीन अजून घेईन, पण तुमच्या पाय इकली म्हणलं.
बरोबर आहे, जन्म दिलाय तुम्ही.
तुम्ही कोणाच्या घरी आहे म्हणलं सांगा. म्हणला मी पै पाहुण्याचा चहा पित नाही, कुठं थांबत नाही काय नाही.
बर.
मग म्हणलं तुम्ही आता कुठं आहे तिथल्या ठिकाण लगेच या.
बर.
यायला येत नाही म्हणला, मी खाली नाहीच.
खाली नाही?
नाही म्हणलं खाली.
म्हातार खाली नाही?
हे
म्हातार कुठं गेलं?
चंद्रावर आहे, वर आहे वर.
आई घातली आमच्याच घरात घेतली.
म्हातारा वर गेलं.
वर गेलं.
मग तर लय काळजी. खाली असतं तर कुठं जाऊन भेटलो असतो. वर जाणं काय सोपं आहे का?
बर.
बाबा म्हणलं वर इतक्या दिवस कशाला थांबता तुम्ही? खाण्यापिण्याची तिथं तुमची सोय कोण करतय?
लवकर बोलून घे खाली.
म्हाताऱ्याला म्हणलं ये.
हा
म्हातारा काय यायला तयारच होईना.
का?
म्हणला गोविंदा पाटोळ्याच्या आईची माझी गाठ पडली या. आईला पुढं आणतोय मागं वाचतोय ना काही.
या हातात घेतल्या बैल देखील तासाला लागतो.
मग मी म्हणलं म्हाताऱ्याला वर काय करता?
हा. काय काय?
अरे म्हणला गावातली माणसं गाठ पडली एकमेकाला जीवाला जीव देते ती. दिवसभर फिरतोय कुठं बी तिथंच रातचं थांबतोय म्हणला.
हा.
मग म्हणलं आता खाली या. म्हातारा म्हणलं 8 तारखेला लगीन झाल्यावर येतो.
हा.
हा
आता वर लगीन कोणाचं रे?
म्हाताऱ्याच.
हा.
हा
अरे म्हातारा आज उद्यावर आलंय, जाळणा वाचून राहिले, म्हाताऱ्याचं लगीन करतो काय?
अरे बाबा हाय मी काय लबाड बोलतोय काय? हो हो.
म्हाताऱ्याचं लगीन मला सांग, म्हाताऱ्याचं लगीन करायचं म्हणल्याच्या नंतर त्याला पै पाहुणी कुठली?
हा बायको जमलं की म्हणला बहिणीच्या आईचं माझं जमलंय वर माझ.
सोयरीक पण कुठलं जमलंय?
काय
त्या जातीचं आहे तू.
मग तू त्या जातीचा होता होय.